रतांबा, कोकम या नावाने आपण हे सगळ्या फळांना ओळखतो. आज आपण कोकण कृषी विद्यापीठाच्या प्रदर्शनामध्ये आलो आहोत आणि इथे जवळपास 6 एक प्रकारचे कोकम आपल्याला दिसत आहेत. आपल्यासोबत महेश कुलकर्णी सर आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. सर, 6 प्रकारचे कोकम म्हणजे इथे तर वेगवेगळ्या डिझाईनचे दिसत आहेत आम्हाला, तर हे कुठले आहेत आणि कोकमाविषयी तुम्ही काय सांगाल, काय खासियत आहे या फळाची?
मुश्ताकजी, कसं आहे, कोकम परत गार्सिनिया इंडिका, इंडिका म्हटल्यानंतर भारतच ओरिजिन आहे.
भारतीय.
तुम्हालाही देखील आश्चर्य वाटेल की हा फक्त कोकणातच होतो, इतर कुठल्याही हवामानामध्ये कोकम गार्सिनिया इंडिका जो आहे तो होत नाही. आणि आपण तुम्हाला माहीत असेल की बाजारात लोक त्याला अमृत कोकम म्हणूनच घेतात, म्हणजे अमृताची ज्याच्यामध्ये उपमा दिलेली आहे असा तो कोकम आहे.
उपमा, हां.
पूर्वी जर समजा तुम्ही बघितलं ना तर ह्याची अभिवृद्धी बियाणी व्हायची आणि बियाणी होत असल्यामुळे त्याच्यामध्ये व्हेरिएशन्स भरपूर होती. कोकमाच्या बाबतीत कोकम डायोशियस आहे. डायोशियस म्हणजे त्याचं नर झाडच वेगळं येतं की ज्याच्यावर फक्त नर फुलं येतात आणि मादी झाड वेगळं येतं की ज्याच्यावर मादी फुलं येतात. त्याच्यावर तोड म्हणून विद्यापीठाने 2 व्हरायटीज विकसित केलेल्या आहेत, ज्या इथे प्रदर्शनामध्ये आपण मांडलेल्या आहेत. एक आहे ही कोकण अमृता आणि दुसरी आहे ती कोकण हातीस. तर ह्या दोन्ही व्हरायटीज ज्या आहेत ह्या फिमेल टाईप्स आहेत. म्हणजे जर समजा बागेमध्ये आपल्याला झाडं लावायची झाली आणि आपल्याला हमखास उत्पन्न अपेक्षित असेल तर आपण ह्याचे ग्राफ्ट लावले तर आपल्याला कोकमाचं उत्पादन मिळू शकतं.
ओके.
आणि लोकांचं आज कोकमाकडे फक्त कोकम सरबत, कोकम आगळ, कोकम सोलं एवढ्याच बाबतीमध्ये लक्ष आहे. जर समजा विचार केला तर कोकम तुम्ही कोकमाचं जे बटर आहे ते पाहिलं आहे का?
ऐकून आहे मी.
कोकमाचं जे सीड आहे त्याच्यापासून बटर तयार केलं जातं आणि हे बटर जे आहे हे वेगवेगळ्या आयुर्वेदिक गोष्टींमध्ये वापरलं जातं फार मोठ्या प्रमाणावर.
अच्छा.
आणि त्याची किंमत जी आहे ही त्या बटरची किंमत ती ह्या आपण जे कोकम सोल, आगळ किंवा काय घेतो ह्याच्या जवळजवळ 4 ते 5 पटीने जास्त आहे, कारण त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर हायड्रॉक्सी सायट्रिक ॲसिड प्रेझेंट करतं.
हां हां
एखादा फॉरेनर आपल्या भागामध्ये आल्यानंतर जर समजा तुम्ही त्याला कोकम म्हटलं किंवा कोकम सरबत सांगितलं तर त्याला तेवढंसं हे वाटत नाही, पण जेव्हा तुम्ही त्याला गार्सिनिया म्हणून सांगता त्यावेळेला त्याला गार्सिनियाचं महत्त्व माहिती आहे आणि ह्याला गार्सिनिया म्हणूनच ओळखलं जातं.
हां. अच्छा.
म्हणजे जसं आपण वेगवेगळ्या ठिकाणून झाडं जशी इंट्रोड्यूस होतात, तसं जसं किवी आहे, तर किवी आपल्याकडचं नाही, आपल्याकडे बाहेरून आलं आहे, आपण त्याला किवी म्हणतो.
होय.
तसं गार्सिनिया पण इंट्रोड्यूस करायचा प्रयत्न झाला, पण गार्सिनिया काय होऊ शकलं नाही. आणि आपली ही मोनोपॉली आहे, आपल्याकडच्या शेतकऱ्यांनी ह्याचं प्लांटेशन वाढवून याच्यावर प्रक्रिया उद्योग जर समजा सुरू केले तर मला असं वाटतं की फार मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होऊ शकते. हे बाकीचे जे समजा तुम्ही बघताय ना, हे देखील आपल्याच ह्या बायोडायव्हर्सिटीमध्ये आढळणारे आहेत. जसं हा येलो कोकम आहे किंवा कडी कोकम आहे किंवा मँगोस्टीन आहे. कोकम कसा आहे, थोडासा ॲसिडिक असतो, आंबट असतो खायला, पण मँगोस्टीन जो आहे हा थोडासा गोडूस असतो.
अच्छा.
म्हणजे ही ह्याच्या लागवडीसाठी देखील प्रचंड प्रमाणात स्कोप आहे. हे सगळे एकच गटीफेरी फॅमिलीमधलेच आहेत, गार्सिनिया कुळातलेच आहेत आणि या सगळ्यांमध्ये मेडिसिनल प्रॉपर्टी, मग ते विटॅमिन्स असू दे, मिनरल्स असू दे किंवा हायड्रॉक्सिसायट्रिक सारख्या गोष्टी असू देत, त्या फार मोठ्या प्रमाणावर आहेत. त्यामुळे ह्याची लागवड वाढणं फार गरजेचं आहे.
आता पण आता लागवड याची किती आहे? म्हणजे लोक फक्त म्हणजे कशा प्रकारची लागवड करतात याची?
मला तरी असं वाटतं की जे हौशी फार्मर आहेत की किंवा ज्यांनी बा माझ्याकडे एक कोकमाचं झाड पाहिजे अशीच लोकं त्याची लागवड करतायत.
हां.
बाकी तर बिया पडून किंवा त्या पुढे जाऊन जनरली तुम्ही बघाल तर कोकणामध्ये ज्याला आपण व्हाळ म्हणतो किंवा नाला म्हणतो त्याच्या बाजूने फार मोठ्या प्रमाणावर कोकमाची झाडं आपल्याला आढळतात.
हो हो असतात. हो.
त्याची झाडं म्हणजे त्याचीच फळं काढून जी काय ते कोकम गोळा केले जातात आणि मग पुढे प्रोसेस केले जातात. पण रीतसर जर समजा तुम्ही लागवड बघितलं तर आपल्या महाराष्ट्र राज्य शासनाची जी फळबाग लागवडीची योजना आहे त्याच्यामध्ये 100% सबसिडी आहे, त्याच्यामध्ये देखील याच्या लागवडीसाठी पैसे आहेत.
अच्छा.
म्हणजे त्याचा देखील फायदा कोकणातल्या शेतकऱ्यांनी घ्यायला हरकत नाही. ग्राफ्ट जर समजा लागवड केली तर ते जास्त उंच जात नाही, त्यामुळे हाताजवळ काढण्यायोग्य कोकम त्यांना मिळू शकतात.
हां.
आणि एक ह्या बदलत्या वातावरणामध्ये सुंदर पर्याय मग कुंपणाला असे ना, ते कुंपणाला देखील लागवड आपण त्याची करू शकतो आणि तोही एक पर्याय कोकमाच्या माध्यमातून त्या सगळ्या मंडळींना उपलब्ध होऊ शकतो.
आपल्याकडे कोणी मोठ्या प्रमाणावर कोकमाची लागवड केली आहे का? अशी काय आहे का की एखादी कोकमाची बाग आहे, असं काय आहे इथे कुठे?
विद्यापीठामध्ये जर समजा तुम्ही बघितलं तर आमच्याकडे निश्चितपणे एक बाग आहे विद्यापीठाची की ज्याच्यामध्ये आपण कोकमाचं जम्प्लाझम कलेक्शन केलेलं आहे आणि तिथे देखील मोठ्या प्रमाणावर कोकम उपलब्ध होतात. जनरली मी जे आपल्याला म्हटलं की अजूनही लोकांना त्याच्या नवीन व्हरायटीजबद्दल तेवढी माहिती नाही आहे आणि लावल्यानंतर नर मादी हा म्हणजे पूर्ण झाड मोठं झाल्यानंतर त्याला फ्लावरिंग होणार आणि मग 8-9 वर्षांनी आपल्याला कळणार की अरे हे तर नर झाड आहे.
हां,
त्याच्यामुळे लोक त्याच्या लागवडीकडे म्हणजे सलग लागवडीकडे काही वळलेले नाहीत.
वळलेलं नाही.
पण जर समजा ही ग्राफ्ट ज्या व्हरायटीज आहेत आपल्या ते जर घेऊन ते त्यांनी लागवड केली तर निश्चितपणे त्यांना त्याच्यातनं उत्पादन मिळू शकतं. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक प्रयत्न झालेला की जिथे जवळजवळ 700 हेक्टरपर्यंत लागवड काही ठिकाणी म्हणजे माझ्या मते DPDCच्या माध्यमातून त्या मंडळींनी तिथे केलेली आहे असं ऐकिवात आहे, पण त्याची तुम्हाला माहिती घ्यायला लागेल.
धन्यवाद.
बघा, कोकमाचे प्रकार किती आहेत हे त्यांनी सांगितलं आणि कोकण कृषी विद्यापीठाने दोन व्हरायटीज इथे तयार केलेल्या आहेत. ग्राफ्टिंग पद्धतीने ते त्यांनी तयार केलेले आहेत, म्हणजे कलमं जर तुम्ही घेतलीत तर अधिक फायद्याचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. कोकम अजूनही ज्या प्रमाणात हापूस आंब्याची लागवड होते त्या प्रमाणात त्याची लागवड इथे होत नाही आहे. ती जर लोकांनी केली तर मोठ्या प्रमाणावर याच्या माध्यमातून देखील उत्पन्न मिळू शकतं असंही त्यांनी आपल्याला सुचवलेलं आहे. शमशादसह मुश्ताक खान, my Konkan, Dapoli.